ग्रंथदिंडीनं कोकण मराठी साहित्य परिषदेच्या साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. रत्नागिरी तालुक्यातील मालगुंडमध्ये अनुपमा उजगरे यांच्या अध्यक्षतेखाली या साहित्य संमेलनाचं उद्घाटन सुप्रसिद्ध कवी अशोक नायगावकर यांच्या हस्ते झालं. या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात रसिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. या संमेलनाच्या निमित्तानं अशोक नायगावकर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
खरं तर मालगुंडला येणं ही एक पर्वणी असते, तुम्हाला सांगतो. कारण जुने जाऊ द्या मरणा लागुनी असं म्हणण्याची 100 वर्षापूर्वी या कवीवर का वेळ यावी? इतक्या संबंध निसर्गरम्य याच्यामध्ये असलेलं, म्हणजे असं नारळ काय, पोफळी काय आणि हापूस आंबे काय, सगळं सगळ्या रातांबे काय सगळं, तर त्याचाही आपण गंभीरपणानं विचार करतो. याचा अर्थ निसर्गाच्या पल्याड मानवी जीवन काय आहे त्याचा या कवीनं खूप असा मूलभूत काहीतरी विचार केला असणार आणि म्हणून त्याला केशवसुतांसारख्या माणसालाही जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळूनी किंवा पुरुनी टाका अशा प्रकारचं उद्गार ज्या कवी काढतो तर थक्क व्हायला होतं. म्हणजे आज अशा पद्धतीनं मी म्हणू शकतो का? त्या माझ्यावरती दडपण आहे, तुम्हाला सांगतो. मी असं खुल्लम खुल्ला मी म्हणू शकेनच असं मला नाही, खात्री नाही देत आहेत, पण ते म्हणाले याचा मला खूप आणि म्हणून त्याच्यासाठी हे जे मालगुंडचं हे जे जुने जिथे केशवसूत रांगले असतील, जिथं त्यांचं म्हणजे त्यांचं ते काय घास भरवणं वगैरे म्हणतात ना, म्हणजे तुम्ही माणसाला पहिल्यांदा खीर भरवतात वगैरे, तिथपासून ते सगळा जो सगळा काळ गेला असेल 100 वर्षापूर्वी, त्याचं एक उत्सुकता वाटते. आणि एक कवी, आता मी मगाशी बोलताना देखील सांगितलं की आपण सगळे वाढलो आहे ते या सगळ्या लोकांच्या कवितेवरती वाढलेलो होतो. नैऋत्यचा वारा असो की आणखीन सतारीचे बोल असो, हे सगळ्या कवितांवर आम्ही सगळे पालनपोषण झालेलं. आत्ताच्या मुलांना त्याच्याच तुलनेमध्ये आत्ताच्या मुलांना हे कवी म्हणजे आमच्यापेक्षा आम्ही ज्या वयामध्ये, तुम्ही आम्ही ज्या वयामध्ये आम्हाला एवढं समजत नव्हतं. कॉलेजमध्ये गेलं तरी आम्हाला एवढं काय आमचं आम्ही शार्प नव्हतो. आताची मुलं 5वी 6वीमध्ये इतकी शार्प आहेत, इतकी शार्प, इतकी बुद्धिमान मुलं असतानाही त्यांना या साहित्यिकांबद्दल, यांच्याबद्दल का उत्सुकता वाटत नाही? का या अलीकडच्या ओळी त्यांच्या ओठावर जाऊन बसत नाहीत? म्हणजे आम्हा लेखकांमध्ये, कवीमध्येच काहीतरी चुकीचं असं किंवा आम्ही या पिढीला ओळखू शकलो नाही असं मला उलट्या पद्धतीने आता विचार करावा की का काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण या सगळ्या गोष्टी उघडून देखील बघत नाहीत. हे अगदी एक वास्तव आहे, हे मुंबई पुण्यातलं वास्तव आहे. इकडे कदाचित थोडीशी म्हणजे ग्रामीण भाग असल्यामुळे परिस्थिती थोडीशी निराळी असेल, पण ते झपाट्यानं ते वातावरण सगळं जे आधुनिक सगळे जे तुमची माध्यमं येत आहेत ना, त्यामुळे पुस्तकं उघडणं, वाचणं, म्हणजे विंदा करंदीकर कोण होते, आरती प्रभू कोण होते आणि ते विद्याधर करंदीकर कोण होते, ते याच भागातले ना, त्या आपल्या टेंबेस्वामींवरती छान कादंबरी लिहिली. ही अशी असंख्य मंडळी, म्हणजे पाडगावकरांच्या तरी आता इतके प्रसिद्ध पाडगावकर, म्हणजे त्यांच्या इतकं प्रसिद्धी कुणालाच मिळाली नाही, पण त्या पाडगावकरांच्या तरी यातल्या कविता या नवीन मुलांच्या ओठावर आहेत का, जशा आमच्या ओठावर? म्हणजे काय नेमकं चुकलं आहे हेच मला समजत नाही आहे, तुम्हाला सांगतो. आणि त्या काळामध्ये कोकण मराठी साहित्य किंवा सगळ्याच साहित्य संस्था यांची जबाबदारी, अनेक पालकांची जबाबदारी, अनेक शिक्षकांची जबाबदारी फार मोठी आहे. गंभीरपणानं या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, नाहीतर भाषेचा ऱ्हास, भाषेचा ऱ्हास म्हणजे सबंध संस्कृतीचा ऱ्हास. आरत्या वगैरे, उत्सव वगैरे हे सगळं चालू राहील, पण जी काही आधुनिकता आहे, त्यातले जे नातेसंबंध आहेत ते उलगडून सगळं जे आधुनिक जगापुढचे खरी प्रश्न काय आहेत, खरं वेदना काय आहेत, ती जी काही एखादी स्त्री 8-10 मैल किंवा ते टू व्हीलर घेऊन ती जाते, सकाळी स्वयंपाक करून जाते, रात्री पुन्हा दमून कुठेतरी येते, म्हणजे ती पावसून रत्नागिरीला जात असेल अपडाऊन करून, तर त्या स्त्रीची काय दुःख आहेत, ती दुःख म्हणजे त्या मी आरत्यांचा अवमान करतो अशातला भाग नाही, ते आपल्या श्रद्धेचाच भाग आहे तो, पण साहित्याचा संबंध हा मानवी नातेसंबंधांशी येतो. त्याच्यामध्ये हे काय सगळं म्हणजे मला हा सह्याद्री आहे ना, त्या सह्याद्रीच्या ती जी ती JCB आहे ना, ती सह्याद्रीच्या काळजाला कुठंतरी हात घालते असं मला ओरबाडणं वाटतंय ते सगळं असं क्रूर. म्हणजे मी काय असं म्हणजे जर चार पदरी रस्ता झाला तर मी टुणकन 4 तासात 5 तासात मुंबईला पोचणार, याबद्दल वादच नाही आहे. पण असा डोंगर पोखरताना माझं जे कवी मन आहे ना, ते मला नाही सहन होतो, तुम्हाला सांगतो. असं जे सगळं पोखरणं चाललेलं आहे, तसं आमचं काहीतरी आतलं काहीतरी पोखरलं जातं या आधुनिकतेमुळं, असं मला कुठेतरी वाटतंय. आणि ते कुठेतरी कवीनं इथनं जाताना इथला काय छान सुंदर देवगड हापूस, रत्नागिरी हापूस किंवा छानपैकी असं याची सोलकढी मिळाली आणि रातांब्यांची जी काय असं संबंध एखादी लाली असते ती जी काही असते, ते सगळं सौंदर्य असं घेऊन न जाता कवीनं, माणसांनी अस्वस्थ होऊन घराकडे परतलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला कवीचा गुणधर्म हा अस्वस्थ असण्याचाच आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं त्या तुकोबांनी 350 वर्षापूर्वी म्हटलं, तिथं आमच्यासारख्यांची काय कथा. साहित्यिकांना वगैरे आज अगदी एका जेवणाला फणसाची भाजी असेल तिची मी टेस्ट घेईन, चव घेईन, हे सगळं मला मान्य, पण माझ्या आत कुठेतरी हे सगळं याच्यामध्ये नक्की याचे नातेसंबंध काय आहेत, याच्या आतमध्ये काय दडलेलं आहे ते साहित्यिकानं त्याचा वेध घेतला पाहिजे, तरच तो साहित्यिक, तरच तो कवी. नाही तर मग काय आपण छान छान वगैरे काय, तुम्ही छान आम्ही छान, सगळं असं छान छान वाटेल असं होईल कुठंतरी. मी हे राजापूरच्या गंगेमध्ये <laughs> आंघोळ काल करून आल्यानंतर बोलतो.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा का मिळत नाहीये, याला कोण जबाबदार आहे, याबद्दल फक्त चर्चाच का होते आहे, ठोस उपाययोजना का होत नाहीये, या प्रश्नावर अशोक नायगावकर यांनी अतिशय मोकळेपणानं उत्तर दिलं.
खरं तर सारखं असं वाटतं की आता आता नवीन वर्ष आलं, आता 27 फेब्रुवारी हा कुसुमाग्रजांचा मराठी भाषा दिन आला, अमुक आला, या आज घोषणा होईल, उद्या घोषणा होईल, परवा घोषणा होईल, हे सगळं अजून का रखडलं आहे हेच मला कळत नाही. म्हणजे दक्षिणेतल्या काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळतो आणि आपल्या या भाषेला अनेक त्या कमिटीनं ज्या पद्धतीनं अहवाल सादर केला आहे, आता मिळेल आता मिळेल असं म्हणून अजूनही का मिळत नाही, याबद्दल मला मनात नाराजी आहे, खरंच सांगतो या भाषेला. कारण त्यात नाराजी एक तर शासकीय पातळीवर हे असं का देत नाहीत, का दुजाभाव आहे बाकीच्या भाषांना देताना या भाषेला का, इतकी प्राचीन जर आमची भाषा आहे, इतके अनेक म्हणजे चामुंडराये करवेले असं एक वाक्य केव्हाचं तरी आपल्या शिलालेखावर कुठेतरी त्या कर्नाटकामध्ये कुठेतरी ते मिळालेलं आहे वाक्य, त्याच्याही आधीपासूनचा इतिहास सगळा सादर केलेला आहे, तर का मिळत नाही असं एक मला खरोखर नेहमी वाटत असतं तुम्हाला. तर पण काय करणार, आम्ही वाट पाहतोय. आता आणखीन ही निवडणुका संपल्यावर तरी निदान काहीतरी पदरात पडेल असं वाटतं. त्याच्यामुळं काय आहे की हे सगळं जरी असलं, सरकारनं काय त्यांना 200 कोटी रुपये मिळतील, मराठी भाषा भवन होईल, अमुक होईल तमुक होईल, हे सगळं असलं तरी माझी जी खंत आहे ना, आम्ही पालक लोक भाषेच्या संवर्धनामध्ये कमी पडलेलो आहोत. ही आमची जी पिढी आहे ना, आत्ताची जी 40शी 50शीतली, 50शी 60तली, ती पिढी या भाषेच्या ऱ्हासाला जबाबदार आहे. ती पुढच्या मुलांना मराठी नीट येत नाही याचं कारण तुम्ही आम्ही आहोत ना.
ते काय जन्माला येताना कुठलं पुस्तक घेऊन जन्माला येत नाहीत, तुम्ही त्यांना शिकवायचं असतं. आणि परिस्थिती चिंताजनक आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही खूप काय वगैरे बोलू, भाषा जिवंत राहणारच. हे सगळं आरत्या बिरत्या याच्यातनं, अहो ते लॉस एंजलिस एलेला तुमच्या साईबाबांच्या देवळात आमचा कार्यक्रम, ते म्हणले 6:45ला संपवायचा, संपवतो म्हटलं. 6:45ला संपल्यानंतर तिथं त्या इतर भाषिक मंडळींनी शरण मजा आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी, शिर्डीस ज्याचे लागतील पाय, मराठी बोल त्या 1000, 6, 7, 8 हजार मैल अंतरावरती ते मराठी बोल ऐकून तुम्हाला सांगतो मला धन्य वाटलं. पण हे धार्मिकतेच्या किंवा याच्या अंगानं आहे. आमचं जे आधुनिक साहित्य आहे, जे आरती प्रभू जे म्हणतात किंवा विंदा करंदीकर काय म्हणतात, हे सगळे जे आधुनिक सगळे कवी आहेत ते कवी केव्हा आमचे सगळे लोक पुढची पिढी वाटणार? नाही तर हे सगळं तर पुढचे सगळं मृदंग, ताल, झांजा, टाळ हे सगळं चालूच राहणार आहे. त्याच्याबद्दल मला अभिमानच आहे, कारण भाषा त्याच्यामुळंच तर जिवंत राहिली आत्तापर्यंत. वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा भाग, आम्ही नुसतं बोलतो, पण त्या लोकांनी भाषेचा हा स्रोत 750 वर्ष जिवंत ठेवला आहे. आमच्यापेक्षा ते लोक श्रेष्ठ आहेत ज्यांनी हा भाषेचा झरा जिवंत ठेवला आहे. आम्ही काय नाही, आमचे काय, आम्हाला किती अभंग पाठ आहेत, आम्ही एवढे नामदेवाचे जे समाधीचे अभंग आम्ही ऐकलेत, कधी बसून ऐकलेत? आमच्या डोळ्यातनं कधी घळघळा पाणी आलंय? बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, हे ऐकताना जे डोळ्यातनं घळघळा पाणी वाहतं, तसं कधी तसं हे लहान मुलांच्या पुढच्या पिढीवर कोणी याचा संस्कार केला आहे का कधी? खरंच सांगतो तुम्हाला, याचं वाईट वाटतं. आणि हे आपल्या देखत एखादं नदीमध्ये जसं एखादी गोष्ट, एखादं जनावर किंवा एखादा माणूस वाहत जातो ना, आपण काही करू शकत नाही, तशी भाषेचं सगळं वैभव असं निघून चाललंय की काय असं वाटत राहतं.
या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा या विषयाला चालना मिळाली आहे. आता शासन यावर कधी निर्णय घेईल याचीच सगळे वाट पाहत आहेत. दरम्यान रविवारी देखील साहित्य संमेलनाच्या निमित्तानं मालगुंडमध्ये भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.